पंढरपूरमध्ये दत्त जयंती उत्साहात. सोन्या मारुती चौकात महाप्रसादाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पंढरपूर शहरात काल दत्त जयंतीचा उत्साह शिगेला पोहोचला. सालाबादप्रमाणे यंदाही सोन्या मारुती चौक, दाळे गल्ली परिसरात दत्त जयंतीनिमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. कर्तव्यदक्ष माजी नगरसेवक लखन मधुकर चौगुले यांच्या संकल्पनेतून आणि सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक तसेच आमदार समाधान आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली दत्तमूर्तीची पूजा करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या उपक्रमाचे आयोजन सोन्या मारुती मित्रमंडळ दाळे गल्ली आणि लखन मधुकर चौगुले मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान दादा आवताडे, युवक नेते प्रणव परिचारक, माजी नगरसेवक सायबू चौगुले, अनिल मालक चौगुले, महादेव धोत्रे, नगरसेवक नीलराज डोंबे, भाजप शहराध्यक्ष लाला पाणकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीने कार्यक्रम अधिक भव्य झाला. दाळे गल्ली तसेच पंढरपूर शहरातील नागरिकांनी महाप्रसादाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भक्तिमय वातावरणात मोठ्या प्रमाणात नागरिकांनी प्रसाद ग्रहण करून दत्त जयंतीचा आनंद साजरा केला. या यशस्वी आयोजनाबद्दल सर्वत्र माजी नगरसेवक लखन मधुकर चौगुले आणि मित्रमंडळाचे कौतुक होत आहे. यावेळी आमदार समाधान आवताडे व माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी चौगुले यांच्या सामाजिक कार्याचे विशेष कौतुक करत सांगितले की, फक्त नगरसेवक होऊन चालत नाही, समाजकार्यात अग्रेसर राहणाऱ्या लखन चौगुले यांना आम्ही भविष्यात देखील नेहमीच भक्कम पाठबळ देऊ. समाजहिताचे अनेक उपक्रम सातत्याने राबवणारे लखन चौगुले मित्रमंडळ आणि दाळेगल्ली मित्रमंडळ पंढरपूरमध्ये सामाजिक कार्याची मजबूत परंपरा जपत आहेत. दत्त जयंतीचा हा सोहळा शहरातील एकात्मतेचे प्रतीक ठरला.